Satyabodh.
ईश्वराचा जन्म आपल्या अंतःकरणामध्ये दरवर्षी प्राप्त होत असतो. त्याचा उपयोग करण्याची बुद्धी आपल्याला गुरु आणि ईश्वरांच्या कृपेने प्राप्त होत असते. रामाच्या बुद्धीमध्ये जे विषय आला तो विश्वामित्रांच्या, वसिष्ठांच्या बुद्धीत नाही आला, म्हणून राम पूजले जातात. रामाची मंदिरे झाली. वेद म्हणजेच रामाचं तत्वज्ञान. राम हा सनातन धर्मातला कसा होता? वेद आणि राम वेगळे नाहीत. म्हणून बुधकौशिक ऋषी सांगतात, काकुत्सः पुरुषः पूर्ण कौसल्यो रघुत्तमः. राम हा पूर्ण पुरुषाचा अवतार आहे.
Guru Mantra I Media, the mantra beyond intelligence.